बसला जेवायला? बरं झालं. <laughs> स्वतः एक खोटं घालायचं आणि वहिनीनं घालायला लावले तर त्यांची ती ऑर्डर आली म्हणून त्या बोलवल्या. ऑर्डर आलेली आहे माझी, सातव्या दिवशी येतेच होती मागच्या, बरोबर मी नाही का तुम्हाला सांगितलं, मागच्या शनिवारी बुक केलं होतं त्यांचं, आज आली. आधी द्राक्ष खाणार. कालपासून द्राक्ष खायची एवढी इच्छा झाली आहे, काय ते सांगू तुम्हाला. आता जेवण नाही करणार, आता पहिलं मी द्राक्ष खाणार आहे. का फोन केला होतात?
काय गळ्यात लागलंय म्हणून.
हा, हे होय पार्सल.
हम्म, हम्म.
बघूया चला. कात्री घेऊन या की तुमच्या तुमच्या हस्ते फोडा की उद्घाटन.
तुमच्या हस्ते फोडावं.
नाही उद्घाटन करा, कापा की उद्घाटन करा, उद्घाटन कात्रीने.
कापा तुम्हीच. अहो उद्घाटन काय करतासा?
अशी भरपूर छान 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 ऑर्डर येऊ दे.
काय नाही.
अहो छान गावावर राहायचं आपण, त्याला काय.
नाही भाऊ काही.
तरी आत्ता मगाशीच तुम्ही मला फोन केला होता नाही, म्हटलं सेव सातव्या दिवशी येतेच, मला माहीत होतं.
होय म्हणताना ह्यानी आज ह्यानी नाही तो मग मला एखादा बाहेर जर जायचं असलं तर
काढा, सातव्या दिवशी येते ते मला माहिती आहे.
आ बाबा बाबा बाबा.
आबा बाबा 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 बाबा, वा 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 वा.
हम्म.
हे गळ्याला आणि त्याचे पण दोन कानातले दिसत आहेत.
हम्म. कानातले हां.
बांगड्या होतात काय बघा पहिला.
येतात येतात येतात.
छान आहे की डिझाईन वेगळं आहे.
आशुताई परवा असलंच केल्यात बघा. सोन्याचे सोन्याचे
केल्यात ना मग बघा, हेही तुम्ही केला, लगेच तुम्ही करून टाकला होय. हां त्यांनी केल्या म्हटलं लगेच तुम्ही केला, भारी काम आहे की तुमचं.
आशुताई केल्यात मग.
घालून बघा, माप बरोबर होतं दोन चार, होय की नाही.
<laughs> हम्म.
आणि हे किती तोळ्याचं, हे एक आठ तोळ्याचं, हे एक तीन तोळ्याचं, हे एक पाच सहा तोळ्याचं.
हम्म. हम्म.
किती तोळ्याचं केलं हो या वेळेला.
बघा तुम्हीच.
हां गुढीपाडवा जोरात आहे की.
हम्म.
वा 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 वा, छान छान छान.
हम्म. येते बसते.
बसतंय काय बघा पहिलं.
मला असं लहानच पाहिजे.
नाही म्हणजे काढलं काढ हे पडतंय, बरं झालं घ्या.
हम्म.
छान आहे, छान आहे. अगदी बारीक नाही ना होते, बरोबर आहे.
बरोबर आहे मला.
तुम्ही ते दोन चार सांगितलं म्हणून आम्ही दोन चार घेतलोय, बरोबर आहे ना.
तसंच. हां
हां हे बरोबर बसलं की हो, एकदम छान बसलं.
मस्त आहे.
म्हणून म्हटलं त्या दिवशी तुम्हाला छान आलं दिसलं.
कानात कानात आहे की.
अहो हे पडत, हे पडलं याचं आणखीन एक. हा इकडे गेले, हाय हाय हाय, हे घ्या, आहे घ्या. आधी गाळ्यात घालून घ्या, घालून घ्या घसघशीत घ्या, छान
हम्म. गळ्यात गळ्यात काय हो लगेच घसघशीत होय
घाला घाला घसघशीत. दहा तोळ्याचं केलं तर कमी पडेल मग. खरं सोन्याचं लोक घाबरून घालतात, आपण बिंदास्त कोपऱ्या कोपऱ्या <laughs> इथून उसाचा रस प्यायला जायचं असलं तरी बघा किती सुंदर दिसायला.
काय
आणि ह्या कानातले
काढलं काय
हे बघा, याचे हे मागं लावून टाका आधी, नाही तर पडून जातील.
हम्म, लावते की.
किती छान आहेत नाही पा कानातले पण, मस्त आहेत बघा.
मस्त आहेत.
आणि होय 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 असंच आहे, म्हणूनच म्हटलं तुम्हाला.
तुमची बी अशीच आहेत की. कानाचं सूट होत नाही. व्हिडिओ करायला लागलाय आधीच, व्हिडिओ करायला लागलाय आधीच आणि
ते लगेच काय कुठं कोण बाहेर चाललंय घाला बघू. वाव, महालक्ष्मी सजली बाई, अंबाबाई, मग किती भारी दिसायलंय हो.
माझं नाव
आणि थांबा, हे पण हे पण कर.
ते नका साहेब म्हणणार
आई काय सुंदर दिसायला लागलंय. महिला दिनाच्या शुभेच्छा.
चा
महिला दिनाची खरेदी बघा कसली भारी झाली आणि मस्त दिसायचं आणि किती चेहऱ्यावर आनंद. आ मगाशीच तुम्ही फोन केला होता मला, मी म्हटलं सातव्या दिवशी येते म्हणजे येते ते
कुठलं आज कुठं छान मला वय ह्याने म्हटलं.
आलं की. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. फुग्याचं नवीन ब्लाऊज छान वाटतंय ना याच्यावरती. हे उन्हाळ्याच्या दिवसात फुग्याची ब्लाऊज फार छान वाटायला लागलेत मला. कसलं मस्त फिटिंग बसलंय ना, छान आहे. आमच्या मावशी खरंच छान शिवतायत खूपच. आणि एक तुम्हाला दाखवायचं सांगायचं होतं, याला मॅचिंग म्हणून इथं मॅचिंग म्हणून हे आज घातलेलं आहे. आणि तुम्हाला आज सांगायचं होतं की आज मी मार्केटमध्ये गेले होते, येता येता तिथं एक नवीन दुकान निघालं होतं. नवीन दुकानामध्ये इतक्या सुंदर साड्या मला मिळाल्या. ह्या बघा, अशा ह्याच्यात आहेत. तर म्हटलं त्याही तुम्हाला दाखवून टाकाव्या साड्या. तर ही सिल्क टाईपच आहे, कॉटन सिल्क म्हणतात त्यांना. ही बघा किती छान आहे ना, मस्त आहे की नाही डिझाईन विझाईन असं फर्स्ट क्लास आहे ना. काही कुणाला देणार नाही, स्वतःच नेसणार. काल मला एक आजी म्हणल्या, ओ तुम्ही ह्यांना द्यायचं त्यांना द्यायचं काय विचार करू नका, स्वतः नेसा आयुष्यामध्ये. हल्ली सगळ्यांच्याकडे सगळं भरपूर असतो. हे बघा, आणि याच्यावर हे ब्लाऊज आहे, म्हणजे शिवलंच पाहिजे. हे बघा, हे ब्लाऊज आहे याच्यावर, बघा दिसतंय का हे ब्लाऊज पीस? हां, याच्यावर. आणि हे कॉटन सिल्क, मस्त छानच आहे. हा पदर मस्त आहे ना साडी. चला, ही एक साडी, हा पीच कलर. ओ हल्ली पीच कलरची फॅशन आहे फार. Peach colour trending colour. Blouse तर शिवलाच पाहिजे. मावशीच काय आता करतील ते करू देत, त्यांनाच माहीत असते याला ब्लाऊज कसा शिवायचा काय शिवायचा. आणि एक ब्लाऊज एक्सक्लुझिव्ह फॅन्सी साडीज, किंमत सांगणार आहे, थांबा जरा, गडबड नका करू सगळ्याची. हे बघा, ही ग्रे, काय मस्त आहे ओ सिल्क, खूप सिल्क असं मऊ आहे. आणि आया, याचा पण ब्लाऊज किती भारी आहे ओ. आ हा मस्त आहे ब्लाऊज, शिवलाच पाहिजे. अगो बाई, हे बघा काय भारी आहे ना ब्लाऊज. आणि काठ आहे त्यामुळे खूप छान साडी. निळी नाही आहे हा ही, ग्रे, पक्का ग्रे आहे, पक्का ग्रे. चला आता दोन्ही या मावशींच्याकडे देऊन टाकते. आणि ह्या दोन्हीचे हात आता मी लांब लांब शिवणार आहे, छान दिसतील. लांब लांब हात शिवूया. चला आज ह्या गेलं का नाही, हे अशी खरेदी होते. बरं आता सांगते किती किंमत आहे ते. छान अशा बॉक्समध्ये आहे पॅकिंग. एकशे एक्क्याण्णवला एक. किती? एकशे एक्क्याण्णवला. तुम्ही म्हणता मॅडम दुकानाचं नाव सांगा. हो, आमच्या गावातल्या सगळ्या दुकानांमध्ये ऑफर असतात. कुठल्या एका दुकानाचं नाव तुम्हाला सांगू, सगळ्या दुकानामध्ये असतात. मी नेहमी आणते त्याच्यापेक्षा हे वेगळ्या दुकानातनं आणले आहेत. आणि जास्त कापड मला छान वाटलं, हे आणखीन जास्त छान वाटलं. मस्त आहेत की नाही? <laughs> एकशे एक्क्याण्णवला कसली भारी साडी आहे. माझ्या का आमच्या त्या गार्डनमध्ये माझ्याबरोबर फिरायला मग आजी असतात की नाही, त्या म्हणल्या हे बघा द्यायला द्यायला विचार करू नका, घ्या, तुम्हाला आवड आहे, घालता तुम्ही साड्या, नेसा, ब्लाऊज शिवून घ्या. तुम्ही काय फारशा भा भारीच्या घेत नाही, दोन दोन हजाराच्या साड्या घेतात म्हणले बायका, तुम्ही दोन हजारात किती दहा दहा साड्या घेऊन येता. आणि त्यामुळे तुम्ही साड्या नेसा, उगाच मी ह्याला देणार त्याला देणार म्हणू नका. तर त्यामुळे मला त्यांचा त्यांची आज्ञा किंवा त्यांनी जे काय मला सांगितलं ते मला एकदम पटलं. म्हटलं कशाला कोणाला देण्यासाठी, आपणच वापरूया. तर अशा ह्या दोन साड्या आज घेतलेल्या आहेत एकशे एक्क्याण्णवला एक. तर छान वाटल्या ना साड्या, मला तर फार आवडल्या बाई. हे ही तर साडी तुम्ही पूर्वी पण बघितलेली आहे. उन्हाळ्यात सुद्धा ह्या साड्या छान वाटतायत ह्या ब्लाऊजमुळं. तर चला मस्त मस्त साड्यांची खरेदी झालेली आहे. आता मस्त मस्त गप्पा मारूया जेवता जेवता. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, हे बघा काय आहे माहिती आहे का, मला आज आवळे, आता हे शेवटचा ना आवळा, तर मला मी आवळा हा खिसून मीठ घालून ठेवलाय मस्त. एकतर आवळा सुपारी म्हणून पण छान झालं, आणि दुसरं म्हणजे नुसतं असं खायला किंवा मग मला ह्याला चटणी करायला लागतात ना आवळा, तर आणि हे असे तुकडे करून ठेवलेत येता जाता एक दोन दिवस खायला. साधं मीठ लावलंय आपलं घरातलं.
जबरदस्त लागतंय, खूप सुंदर, मस्त. आवळे असतील अजूनही तुमच्याकडे मिळत तर अशी आवळा खिसून मीठ लावून ठेवा, वाळवून ठेवा, खायला छान वाटतं. Top top.